नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलोय जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील शिष्टी या गावामध्ये. शिष्टी या गावामध्ये येण्याचं मागचं कारण असं आहे की येथील बुस्टरचे प्रगतिशील शेतकरी आहेत संदीप भाऊ डुकरे यांनी यावर्षी आपलं बुस्टरचं नवीन वाण पेरलेलं आहे 7777. तर त्यांना विक्रमी उत्पादन आलेलं आहे. तर आपण त्यांनी कसं पेरलंय आणि त्यांना अनुभव कसा आला त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी संदीप डुकरे, मुक्काम पोस्ट श्रेष्ठी, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 9545163794. मी बुस्टर आणि जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली आश्रय 7777 हे जे वाण मी टोकन पद्धत केली होती. आणि हे वाण लावण्याचे असं की थोडंसं नवीन असल्यामुळं सर जाधव सरांनी, परत कोलते सरांनी आणि सरांनी मला थोडं मार्गदर्शन करून या वाहनाची एक माहिती दिली होती. त्या अंतर्गतच मी हे वाहन टोकन पद्धतीने केलं होतं. 3.5 फुटाचा बेड केला होता. 3.5 फुटाच्या बेडवरती टोकन मी टोकन केला होता. एकरी मला जवळपास 11-11.5 किलो बियाणे लागले होते. आणि नंतर मग सरांचे जे लाईव्ह असतात दर सोमवारी, त्या लाईव्ह मार्फत आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी बाकीच्या ज्या फवारण्या असतात स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत त्यांच्या सर्व फवारणी सरांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीनुसार मला एक 1.25 एकरमध्ये 24 क्विंटल मला निघालं सोयाबीन. आणि सर A to Z सरांचं मार्गदर्शन, यांचंही मला मार्गदर्शन भेटलं आणि या इथपर्यंत मी पोहोचलो आहे. यामार्फत मला चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटलं आहे. आणि जे 7777 वाण आहे, मधामध्ये 4 प्लॉट जे असतो आणि मला ते पुन्हा परत काहीतरी एक रोग होता ना, सोयाबीन इंडमध्ये पिवळ्या पडल्या होत्या आणि लगेच सोयाबीन पूर्ण येलो मोजॅक आला होता.
हा, पिवळ्या पडलेला. येलो मोजॅक आला.
हा कोणताही वाण म्हणजे या कोणताही रोग याच्यावरती आला नाही किंवा याचा प्रादुर्भाव याच्यावरती आला नाही. एक बेस्ट वाण आहे आणि चांगला उतार आला मला याच्यामध्ये.
आणि तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिताल या वाणाबद्दल की कसं आहे?
नाही, वाण तर चांगला आहे, बेस्टपैकी आहे, पण कोणत्याही रोगाला बळी न पडणार आहे. आणि जे मला जे समजा ॲव्हरेज आलं किंवा उत्पन्न निघालं आहे, याच्यातून सर्व शेतकऱ्यांना लावायला काही अडचण नाही. एक माझी एक इच्छा किंवा माझ्या एक उत्पन्नातून सांगू शकतो तुम्हाला.
बरं, धन्यवाद.